नमस्कार मित्रांनो, कुटुंबाची एकत्र कुटुंबाची मिळकत आहे आणि कोणीतरी सल्ला देतं की आपण सेतू कार्यालयामध्ये जावा, आपण तहसील कार्यालयामध्ये जावा, त्या ठिकाणी आपण प्रतिज्ञापत्र करा, सर्वजण प्रतिज्ञापत्र करा, ज्याला ॲफिडेविटसुद्धा इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, आणि त्यामध्ये तुमचं कसं कसं वाटप ठरलं आहे, कोणाला कुठली जमीन देण्यात आलेली आहे, या सर्व गोष्टी लिहा. आणि ते जे ॲफिडेविट आहे, ते जे ज्याला आपण प्रतिज्ञापत्र मराठीमध्ये म्हणतो, तर ते गावकामगार तलाठी यांच्याकडे द्या. जर जमीन असेल तर, घरजागा असेल तर संबंधित ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असेल तर ग्रामपंचायत अधिकारी जे ग्रामसेवक असतात त्यांना द्या, नगर परिषद असेल तर त्यांचे मुख्याधिकारी आहेत त्यांना द्या, महानगरपालिकेत द्या. असे काहीही सल्ले आपल्याला देतात आणि आपण सुद्धा काय करतो की प्रतिज्ञापत्र करतो की ही मिळकत जी आहे ती यांना दिलेली आहे, ती मिळकत त्यांना दिलेली आहे. तर अशा प्रकारे प्रतिज्ञापत्र करून मालकी किंवा कब्जा कायदेशीररित्या मिळतो का, त्याला वाटप झाला असं म्हणता येईल का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आपल्याला सुद्धा एक प्रश्न वाचण्यात आला होता की मी व माझे चुलते आम्ही आमचे वडिलोपार्जित शेती वाटप प्रतिज्ञापत्र बनवून तहसील कार्यालयाच्या संबंधित विभागात जमा केले आहे. जमा करून 3 महिने झालेले आहे, अजून आम्हाला तहसील कार्यालय किंवा तलाठी यांच्याकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. जे आपण डॉक्युमेंट सादर केलेत ते डॉक्युमेंट प्रोसिजरने नसतील, ते डॉक्युमेंट कायद्याने दिलेले नसतील, कायद्याने जे अभिप्रेत आहे, कायदा जो सांगतो त्या पद्धतीचे ते डॉक्युमेंट्स नसतील, तर आपला जो डॉक्युमेंट आहे तो ते घेतील आणि ते आपल्याला रिस्पॉन्स देणार नाहीत. कधी कधी आपल्याला ते कळवतील की अशा प्रकारे आपलं वाटप झालं असं म्हणता येणार नाही, अशा प्रकारे आपल्या नोंदी लावता येणार नाही, तर त्यामुळे आपल्याला कोणताही रिस्पॉन्स मिळालेला नाही. प्रतिज्ञापत्र केल्यामुळे वाटप होत नाही. प्रतिज्ञापत्राद्वारे मिळकत जी आहे ती एकमेकांच्या नावावर ट्रान्सफर होत नाही. जेव्हा एखादी स्थावर मिळकत असेल ज्याचं मूल्य 100 रुपयापेक्षा जास्त असेल आणि त्या मिळकतीची मालकी जर ट्रान्सफर करायची असेल तर त्यासाठी शासनाचा रितसर मुद्रांक शुल्क देऊन आपल्याला तो दस्त जो आहे तो दुय्यम निबंधक कार्यालय <clears throat> ज्याला की सब रजिस्ट्रार ऑफिस असं म्हटलं जातं, तर त्या ठिकाणी आपल्याला नोंदणी करावी लागते आणि ती नोंदणी झाल्यानंतरच मालकी हक्क बदलतात. किंवा आपल्याला शेतजमिनीच्या बाबतीमध्ये वाटप करता येतं माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे, किंवा न्यायालयामध्ये जर का आपल्यामध्ये एकमेकांची बनत नसेल, वाद असतील तर न्यायालयामध्ये आपला हक्क हिस्सा वाटप करून मागता येतो. जर न्यायालयामध्ये केस झाल्यानंतर तडजोड झाली तर माननीय न्यायालयाचा तडजोड हुकुमनामा जो आहे तो सुद्धा करून घेता येतो. तर हे जे मार्ग आहेत तर हे मार्ग कायदेशीररित्या वाटपाचे आहेत. केवळ प्रतिज्ञापत्र आपण केलं आणि त्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे मालकी हक्कामध्ये बदल करा असं जर आपण म्हटलं तर ते बदल होत नाहीत. एक्सेप्ट म्हणजे जे वारसाच्या नोंदी असतात त्याच्याशिवाय. कारण उतार्यावरची एखादी व्यक्ती जर मयत झाली तर त्यांचे वारस हे कायदेशीर मालक होतात त्या मिळकतीचे. त्यामुळे एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर त्यांचं मृत्यूचं प्रमाणपत्र आणि आपण ॲफिडेविट दिलं, वारसांची नावं दिली तर त्या ठिकाणी नोंद होऊ शकते. परंतु इतर बाबतीमध्ये मात्र आपल्याला रजिस्टर दस्त तहसीलदार साहेब यांच्याकडे जमिनींच्या बाबतीमध्ये वाटप आणि जमिनी आणि घरजागा असतील तर रजिस्टर वाटप किंवा माननीय न्यायालयामार्फत वाटप एवढेच या वाटपासाठी पर्याय आहेत. कोणी आपल्याला म्हणत असेल की कुठं तलाठी कार्यालय जे तहसीलदार यांचं कार्यालय आहे किंवा जिथं सेतू असतो त्या ठिकाणी जावा, ॲफिडेविट्स करा आणि ही जमीन यांना दिली, ती जमीन त्यांना दिली, ही मी माझे मला स्वतःला ठेवून घेतली, असं जर म्हणून जर ॲफिडेविट्स केले तर त्या ॲफिडेविट्सच्या आधारे वाटप झालं किंवा वाटप केलं असं म्हणता येत नाही आणि आपल्याला ते वाटप नोंदणी करून घेता येत नाही, त्याचे फेरफार करा, आमच्या उतार्यावरची नावं बदला असं म्हणता येत नाही. कारण राईट्स जे ट्रान्सफर होतात ते रजिस्टर डॉक्युमेंटद्वारे होतात. ॲफिडेविट हे साध्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर ते एक सेल्फ डिक्लरेशन होतं. आपण ॲफिडेविटमधील मजकूर जो आहे तो आपण वाचला असेल. काय असतो ॲफिडेविटमध्ये मजकूर? स्वतःचं नाव असतं, यात मी अमुक अमुक नाव, वय, पत्ता, कारणे सत्यप्रतिज्ञेवर सांगतो की, म्हणजे ते शपथ घेतात आणि त्यामध्ये लिहिलेले असते ती हकीकत की असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे. म्हणजे affidavit is nothing but the self declaration on oath, म्हणजे शपथेवर सांगितलेला एक स्वतःचा जबाब किंवा स्वतःचं स्टेटमेंट एवढ्यापुरतं आपण त्याला म्हणू शकतो. आणि ज्यामध्ये खोटी माहिती जर सांगितली तर तो दंडनीय असा अपराध आहे. अशी अपेक्षा करतो की आपल्याला ही माहिती आवडली असेल आणि ही जर माहिती आपल्याला आवडलेली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर जर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आम्ही नवीन व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येईल. आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरीच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजे फेसबुकचे प्रोफाईल, फेसबुकचे पेज कोर्ट कचेरी आणि इंस्टाग्राम पेज जे आहे कोर्ट कचेरी ऑफिशियल यावर जर पाहत असाल तर अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि जो वेळ पैसा जाणार आहे, जी फसगत होणार आहे आपली, ती निश्चितपणे वाचू शकेल. धन्यवाद.